घाटी गटातली जोडी नंबर सतरा बबन देव लांबोरे या नावावर नशीब आजमावलं जात आहे. जोडी येते मैदानात. ज्या जोडीनं कोकणच्या या तांबड्या मातीमध्ये आपल्या नावाचा दबदबा करून ठेवलाय, असा डावीकडे पळायला आला झेंड्याचा मास्टर टार्झान आणि उजवीकडे त्याच्या जोडीला पळणार आहे वेगाचा बादशाह सम्राट बावऱ्या, अर्थातच बावऱ्या. टार्झान आणि बावऱ्याची जोडी आणि या जोडीच्या पाठीमागं पळणार आहे वेगाचा बादशाह परश्या ड्रायव्हर साखरपा भडकंबेकर. जबरदस्त नामांकित अशी जोडी. टायमर तयार, sutti maker तयार. मंडळी, हा खेळ फक्त पळणाऱ्या बैलांचा नाही, तर त्या बैलांच्या पाठीमागणं तितक्याच वेगात धावणाऱ्या ड्रायव्हरचा सुद्धा खेळ आहे. बैलांच्या पाठीमागणं धावणं म्हणजे कुठल्या येड्या गबाड्याचं काम नाही. ज्याच्या अंगात वेग आहे, ज्याच्या पायात धमक आहे आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे, तोच बैलाच्या पाठीमागणं धावू शकतो. गुटखा खाणारा आणि दारू पिणाऱ्याचे काम नाही. आणि अशा या आपल्या तांबड्या मातीतला रांगडा गडी परश्या आलाय. ते परश्या, तुझी आरची कुठेतरी वाट बघित असेल तुझी. चाल हो तयार, परश्या ड्रायव्हर तयार, sutti maker तयार, टाइम टेबल लक्ष असू द्या. शिट्टीवाले तयार. शिट्टी वाजली, शिट्टी वाजली, जोडी सुटली. अरे झालं पाटपान. विकास बुवा काय सांगतात, जास्त पाटपान गच्च होणार तो नंबरात येणार. आणि जबरदस्त वेगात पळालेली जोडी. टायमिंग घेतलंय सोळा सेकंद बावन्न पॉईंट. अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या होऊया.